मंडळी, व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्ही म्हणाल की आता ही नवीन काय भानगड आहे, तर थांबा. थंबनेलवर वाचल्याप्रमाणे तुमच्या घरातले वीज मीटर हे लवकरच काढले जाणार आहेत आणि तुम्हाला आता इथून पुढे लाईट बिल येणार नाही. लाईट बिल येणार नाही म्हणजे सरकार काय लाईट फुकट देणार आहे का? तर नाही. लाडक्या बहिणीला महिन्याला पैसे दिले म्हणून काय तुमचं लाईट बिल माफ होणार नाही. तसल्या नादात अजिबात राहू नका. मग नेमकं होणार काय, तर तुमच्या घरातले वीज मीटर हे स्मार्ट होणार आहेत आणि आता तुम्हाला लाईट हवी असेल तर रिचार्ज मारावा लागणार आहे. म्हणजेच काय, तर मोबाईल सारखं तुम्हाला आता प्रीपेड लाईट मिळणार आहे. म्हणूनच ही भानगड नेमकी काय, प्रीपेड मीटर बसवण्यामागून खाजगीकरण करण्याचा घाट घातला जातोय का, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला ही योजना नेमकी काय हे आपण जाणून घेऊ. तर बघा, राज्य सरकार राज्यातील जनतेसाठी विविध जनकल्याणकारी योजना राबवत असतं. या योजनांचाच एक भाग म्हणून राज्य सरकारच्या Mahavitaran विभागाद्वारे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना 2024 ही सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या योजनेच्या माध्यमातून ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटरसाठी मोबाईल रिचार्ज प्रमाणे रिचार्ज करावे लागेल, तरच त्यांना वीज पुरवठा होईल. म्हणजे जेवढे तुम्ही पैसे भराल तेवढीच वीज तुम्हाला या मीटरच्या साहाय्यानं वापरता येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून स्मार्ट प्रीपेड मीटरमध्ये आपण किती विजेचा वापर केलाय याची माहिती ग्राहकाला त्याच्या मोबाईलवर ॲपच्या माध्यमातून पाहता येणार आहे. पैसे भरले तरच वीज पुरवठा होईल अशी सुविधा आता या प्रीपेड मीटरमध्ये करण्यात आली आहे. म्हणजे आपल्या देशात मोठ्या प्रमाणात वीज चोरी होते, त्याबरोबरच मोठ्या प्रमाणात वीज बिलही थकवली जातात. यावर उपाय म्हणून केंद्र सरकारनं स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना आणलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून वीज चोरी आणि वीज बिल न भरणाऱ्या ग्राहकांवर नियंत्रणासाठी मदत होणार आहे. दिल्ली, मुंबई आणि देशातल्या इतर महत्त्वाच्या शहरात तर या योजनेची अंमलबजावणी सुरू देखील झाली आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयानं दिलेल्या आकडेवारीनुसार जम्मू काश्मीरमध्ये 67.7%, छत्तीसगडमध्ये 40.45%, मध्य प्रदेशात 26.31%, उत्तर प्रदेशामध्ये 24.89%, महाराष्ट्रात 20.76%, राजस्थानमध्ये 20.47% नुकसान झालेले आहे. आंध्र प्रदेशामध्ये 19.39% तर पंजाबमध्ये 18.99% नुकसान नोंदवलं गेलेलं आहे. त्यामुळं यासाठीच केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयानं ही महत्त्वपूर्ण योजना राबवलेली आहे. पण आता केंद्र सरकारची स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना महाराष्ट्रातही आता लागू होते. त्यामुळे राज्यातील ग्राहकांनाही आपल्या घरी आता स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवावे लागणार आहेत. याद्वारे वीज पुरवठ्यासाठी तुम्हाला रिचार्ज करणं आवश्यक आहे. जेवढे रिचार्ज तुम्ही कराल तेवढी वीज तुम्हाला वापरता येईल. मात्र सध्या महाराष्ट्रातील वीज ग्राहक आणि वीज कर्मचारी संघटनांनी या मीटरला विरोध केलेला आहे. सध्याच्या घडीला आता महावितरणद्वारे वीज ग्राहकांकडे साधे वीज मीटर लागलेले आहेत. या मीटरमध्ये महिन्याला किती वीज वापरली त्याचे नियमित वाचन दर महिन्याला वीज कंपनीद्वारे नियुक्त कायम व कंत्राटी कर्मचारी करत असतात. त्या आधारावर ग्राहकाला वीज बिल पाठवलं जातं. पण स्मार्ट प्रीपेड मीटर हा मोबाईल रिचार्ज प्रमाणे काम करणार आहे. जितके पैसे भरले तितकीच वीज ही ग्राहकांना वापरता येणार आहे. या मीटरमध्ये आपण किती वीज वापरली याची माहिती ग्राहकाला क्षणात त्याच्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून बघता येईल. तसंच वीज वापरण्यासाठीचे रिचार्ज कोठूनही करता येणार आहे. त्यामुळं ग्राहकाला वीज वापर कमी जास्त करता येईल. सध्या वीज बिल थकले की ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित केला जातो, पण नव्या पद्धतीत या प्रकाराला आळा बसेल असा दावा महावितरणकडून केला जातोय. याशिवाय ग्राहकांना विजेसाठी भरलेले पैसे मध्यरात्री संपले तर अचानक रात्री वीज पुरवठा बंद होणार नाही. सायंकाळी 6 ते सकाळी 10 या वेळेत पैसे संपले तरी वीज पुरवठा सुरू राहील. संबंधित ग्राहकानं दुसऱ्या दिवशी सकाळी 10 पर्यंत पैसे भरून वीज पुरवठा सुरू ठेवायचा व त्यामधून पैसे संपल्यानंतर वापरलेल्या विजेचे पैसे वजा होतील अशी सुविधा या मीटरमध्ये केलेली आहे. आता महावितरणाच्या 2.25 कोटी ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यासाठी 27,000 कोटी रुपये म्हणजेच प्रति मीटर 12,000 रुपये खर्च येणार आहे. त्यापैकी फक्त 2,000 कोटी म्हणजेच प्रति मीटर 900 रुपये अनुदान हे केंद्र सरकार देणार आहे. तर इतर रक्कम ही महावितरणाला कर्ज रूपाने उभारावी लागेल. हे कर्ज, त्यावरील व्याज आणि घरासह अन्य खर्च इत्यादींसाठी 1 एप्रिल 2025 पासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान 30 पैसे दरवाढीचा बोजा पाडण्याची शक्यता वीज कर्मचारी संघटनांनी वर्तवलेली आहे. पण आता वीज ग्राहक संघटनेने या योजनेला विरोध दर्शवला आहे. अदानी, NCC, Monte कार्लोसह इतर भांडवलदारांच्या फायद्यासाठी ही योजना आहे असा महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचा दावा आहे. नागपूरमध्ये पाणी पुरवठ्याचे काम OCW या खाजगी कंपनीकडे देण्यात आलेले आहे. राज्यातील इतरही भागात बऱ्याच सेवांचे खाजगीकरण झाले, पण त्यानंतर लागलेल्या नवीन कंपनीच्या मीटरमुळे पाणी कर आणि इतर सेवांच्या दरात मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळं स्मार्ट प्रीपेड मीटर लागल्यास बिल वाढणार असल्याची भीती ग्राहकांमध्ये आहे. त्याबाबत समाज माध्यमांमध्येही विविध संदेश फिरत आहेत. त्यामुळे ग्राहकांकडूनही या मीटरला विरोध होत आहे. बरं, फक्त ग्राहकच का तर नाही, वीज कामगार संघटना देखील या गोष्टीच्या विरोधात गेलेल्या आहेत. स्मार्ट मीटर्स ही एक प्रकारे खाजगीकरणाकडील वाटचाल आहे. खाजगी कंपन्यांना हे काम दिल्यामुळं महावितरणमधील लेखा आणि देयक विभागातील अनेक कामगार बेरोजगार होतील. ग्राहकांची चूक नसताना मीटर बंद पडणं, जळणं यांसारखे प्रकार झाल्यास उपाय काय याचे उत्तर महावितरणकडे नाही. मीटर्समुळे गळती थोडीशी कमी होईल, परंतु मीटर छेडछाड, वीज चोरी कमी कशी होणार याचे उत्तर नाही. याही मीटर्समध्ये छेडछाड व वीज चोरी होऊ शकते. 20 किलोवॅट अथवा 27 हॉर्स पॉवरच्या वरील ग्राहकांच्या बाबतीत वीज पुरवठा खंडित करण्यासाठी आत्ताची पद्धतच वापरावी लागेल. तेथे छेडछाड आणि चोरीला वाव आहे. त्यामुळं वीज चोरी थांबणार नसल्यास स्मार्ट प्रीपेड मीटरची गरज नाही. या योजनेमुळे आज चालू स्थितीतील अंदाजे 2.25 ते 2.50 कोटी मीटर्स भंगारात टाकले जातील. शिवाय या मीटरचा वापर काय, त्यांच्या आधी केलेल्या गुंतवणुकीचं काय याचं उत्तरही नाही. या योजनेनंतर हळूहळू खाजगी कंपनीला वीज वितरणाचेही काम देऊन विद्युत क्षेत्राच्या खाजगीकरणाचा घाट रचला गेलेला आहे. सोबत प्रीपेड मीटरमध्ये आधीच रिचार्जचे पैसे जमा करून ते या मीटरसह वीज निर्मिती करणाऱ्या अदानीसह इतर खाजगी वीज निर्मिती करणाऱ्या कंपन्यांच्या घशात घालण्याचा डाव असल्याचा महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचा आरोप आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, अशा प्रकारे मीटर्स बसवणं गरजेचं आहे का? स्मार्ट प्रीपेड मीटरचा फायदा होईल की तोटा? ग्राहक आणि कर्मचारी संघटना आरोप करतायत तसं महावितरण खाजगीकरण करण्याचा घाट घातला जातोय का? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.